बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय महाराष्ट्र. वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, पवित्र मातीला, माझ्या देशाला, माझ्या देशाला. प्राणहुन प्रिय देश आपला, बोला हो जय जय बोला, घोष हा भिडते गगनाला,
घोष हा भिडू दे गगनाला, घोष हा भिडू दे गगनाला.
तारा राणी राणी कोल्हापुरीची, तारा राणी राणी कोल्हापुरीची, शूर पाण्याची सुन शिवबाची, सुन शिवबाची. शक्ती रोखून मोगलांची, स्थापना केली स्वतंत्र राज्याची, राखली शान भगव्या झेंड्याची,
राखली शान भगव्या झेंड्याची, राखली शान भगव्या झेंड्याची.
कोल्हापूरचा शाहीर देतो नाचत ललकारी,
ओ नाचत ललकारी, नाचत ललकारी.
शाहीर आझाद गीत गातो पंचगंगा तीरी,
हा जी जी जी, हा जी जी जी, हा जी जी जी.
समतेचा हा विचार देई शाहूंची नगरी,
ओ शाहूंची नगरी, शाहूंची नगरी. हा
शिवरायांच्या चरणी देतो मुजरा शाहिरी,
हा जी जी जी, हा जी जी जी, हा जी जी जी.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला,
महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला.
मुजरा मानाचा माझा मुजरा, मानाचा माझा मुजरा, मानाचा शाहिराचा शिवछत्रपती महाराजांना.
शिवछत्रपती महाराजांना, शिवछत्रपती महाराजांना.
आई जिजाई वंदन माझे तुझिया चरणाला,
तुझिया चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आला जन्माला. होमध्याईचा ज्याने केला स्वदेश कार्याला,
स्वदेश कार्याला, हो स्वदेश कार्याला.
आणि असो शाहिरी मुजरा माझा श्री शिवरायाला,
श्री शिवरायाला मुजरा श्री शिवरायाला, श्री शिवरायाला मुजरा श्री शिवरायाला.
छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी वीर पराक्रमी धीर, करा झुंजार करा झुंजार.
बोल बोल.
हिंदवी स्वराज्य स्थापया खास, स्वराज्याचं बांधलं तोरण तोरण्यास. ऐका हा स्मृतीदायक इतिहास जी जी जी.
ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास जी जी, ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास जी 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 जी.
विजापुरीचे यवन माजले, विजापुरीचे यवन माजले, वर्चस्व आपले गाजू लागले, गाजू लागले. न्याय नाही अन्यायाचा बाजार, साधू संतांची विटंबना फार, वैतागून गेली जनता निवार.
वैतागून गेली जनता निवार जी, वैतागून गेली जनता निवार जी.
शिवरायाचे वडील शहाजी राजे समयाला, शिवरायाचे वडील शहाजी राजे समयाला, विजापुरी होते नोकरीला हो.
आ,
त्याने नेले विजापुरी या बाल शिवाजीला, त्याने नेले विजापुरी या बाल शिवाजीला, बादशाही दरबार पाहण्याला हो. विजापुरी बाल शिवबाला फल फलता प्रकार हा दिसला, कोण मानित नाही कोणाला, माणुसकी नाही माणसाला, हे कळता सर्व शिवबाला, येऊन परत पुण्याला, हिंदवी राज्य स्थापण्याचा निश्चय
केला जी, निश्चय केला जी, निश्चय केला जी.
प्रत्येकाला वाटत होतं स्वतंत्र मराठी माणूस, स्वतंत्र स्वराज्य, स्वतंत्र सह्याद्री, स्वतंत्र महाराष्ट्र. पण त्यासाठी आवश्यकता होती ती एका भक्कम किल्ल्याची. गड घ्यायचा, पण कुठला? शिवरायांनी हेरलं ते तोरणा किल्ल्याला, कारण तोरणा किल्ल्यासारखा तोरणा किल्लाच अति उंच किल्ला म्हणून या किल्ल्याची ख्याती आहे. आणि ठरलं तर मग स्वराज्याचं तोरण बांधायचं ते या तोरणा किल्ल्याला. असा हा तोरणा किल्ला कुठे? कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, दरवाजे याला दोघ बाजूला, दोघ बाजूला. एक पुण्याच्या उत्तरेला पिंडी दरवाजा म्हणती आला, कोकण दरवाजा पश्चिमेला.
कोकण दरवाजा पश्चिमेला जी, कोकण दरवाजा पश्चिमेला जी, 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 जी.
सह्याद्रीच्या कडे पठारात, सह्याद्रीच्या कडे पठारात, दर्या खोऱ्यात, वाड्या वस्त्यात, वाड्या वस्त्यात. स्वराज्याचं महत्व सांगून सर्वास, शेकडो मावळे बाल शिवबास येऊन मिळाले सहाय्य करण्यास.
येऊन मिळाले सहाय्य करण्यास जी, येऊन मिळाले सहाय्य करण्यास जी.
शिवरायांनी सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यामध्ये हाक दिली आणि मदतीसाठी कोण आलं? अठरा पगड जातीची बारा बलुतेदार, अलुतेदार, सामान्य शेतकऱ्यांची मुलं महाराजांच्या मदतीला आली. ही कोण कोण होती? त्यात बाजी तानाजी फिरंगोजी नरसाळा, एकाहून एक मावळा घेऊन शपथेला, शिवाजीच्या हुकमती खाली उभा राहिला.
उभा राहिला जी, उभा राहिला जी, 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 जी.
यावेळी उत्तरेकडे बलाढ्य मोगलशाही, दक्षिणेकडे विजापूरची आदिलशाही, पूर्वेकडे अहमदनगरची निजामशाही, पश्चिमेकडे पोर्तुगीज व सिद्धी. इतक्याशी मुकाबला करून स्वराज्य स्थापना सोपं नव्हतं. विचार करा, चौबाजूने शत्रू आहेत आणि शत्रू हत्तीपेक्षा बलाढ्य आहेत. आणि एक पंधरा वर्षाचा मुलगा मूठभर मावळ्यांना हाताशी घेऊन स्वतःचं राज्य निर्माण करायला चाललाय. आजकाल निवडणुका जिंकण्यासाठी काय काय करायला लागतं हे तुम्हालाही चांगलं माहित आहे, मलाही चांगलं माहित आहे. हा प्रसंग नाहीये, पण शिवरायांनी त्या काळामध्ये या सगळ्या दऱ्याखोऱ्यामध्ये हाक दिली आणि ही बारा बाळ प्रांतातली सामान्य शेतकऱ्यांची मुलं महाराजांच्या मदतीला आली. महाराजांना प्रेरणा कुणाची होती? शिवरायांचे गुरु कोण?
महात्मा फुलेंनी सांगितलंय, मासा पाणी खेळे गुरु कोण सांगा. माशाच्या पिल्लाला स्विमिंगच्या क्लासला जावं लागत नाही, ते जन्माला येतानाच पोहायला शिकतं. त्याचप्रमाणे छत्रपती शिवराय हे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या पोटी जन्माला आलेलं रत्न, शहाजीराजे भोसले यांच्यासारख्या मातब्बर मराठा सरदाराच्या पोटी जन्माला आलेलं रत्न, शिवरायांना भाला कसा धरायचा आणि तलवार कशी चालवायची ही कुठल्या सोम्या गोम्याने शिकवायची गरज नव्हती. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या उदरातून, त्यांच्या संस्कारातून शिवराय घडले होते. म्हणून शाहीर काय म्हणतोय? वंदन करून जिजाऊला जिंका येतो रणा किल्ला, शे दोनशे मावळे संगतीला शिवराय घेऊन चालला, अंधाऱ्या रात्री किल्ल्याचा तळ गाठला,
तळ गाठला जी, तळ गाठला जी,
किल्ल्यावर चढून जाण्याला मारून मी खबर झाला, पागोट लाविल त्याला, हा म्हणता मावळा चढून वरती गेला,
वरती गेला जी, वरती गेला जी,
गर्जना केली हर हर महादेव बोला हर हर महादेव.
महादेव बोला जी, महादेव बोला जी.
अचानक झालेल्या हल्ल्यापुढे तोरणा किल्ल्यावरील किल्लेदार गोंधळून दोन्ही हात वर करून उभा राहिला. तो शिवाजीनं किल्लेदाराला घेराव घालताच किल्लेदार शरण आला, बिनशर्त तोरणा किल्ला शिवबाच्या स्वाधीन केला. या ठिकाणी अनेक तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांनी हे कडवं नीट ऐका. किल्लेदार शरण आला, यावेळी पंधरावे वर्ष होते शिवबालाजी जी जी.
होते शिवबालाजी, होते शिवबालाजी.
वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याचं तोरण शिवरायांनी तोरणा किल्ल्याला बांधलं. आणि आज आपण स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणतोय, पण परिस्थिती कशी आहे? तोंडात भरलाय मावा आणि स्वतःला म्हणतोय शिवरायांचा छावा. तेव्हा शिवरायांचे आचार आणि विचार आपल्या कृतीमध्ये आणले पाहिजेत. नुसतं शिवरायांना अभिवादन केलं, महाराजांच्या समोर नतमस्तक झालं, डोक्याला चंद्रकोर लावली म्हणून कोणी शिवराय होत नाहीत. शिवरायांचे आचार आणि विचार आपल्या आचरणात जोपर्यंत येणार नाहीत तोपर्यंत महाराजांचा जय जयकार करण्याचा नैतिक अधिकार आपल्याला नाही, असं मला एक शिवशाहीर म्हणून वाटतंय. आणि मग शेवटी शाहीर काय म्हणतोय? स्वराज्याचं बांधलं तोरण, स्वराज्याचं बांधलं तोरण, स्वराज्याचं बांधलं तोरण, स्वराज्याचं बांधलं तोरण, तोरण जिंकून शिवाजी राजान, शिवाजी राजान.
बोल बोल.
सारा सह्याद्री गजत उठला, जय शिवाजी राजा पला, शाहीर नायकवडीचा मुजरा त्याला जी जी जी.
शाहीर नायकवडीचा मुजरा त्याला जी जी, शाहीर नायकवडीचा मुजरा त्याला जी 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 जी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.